माढा विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे अधिकृत उमेदवार अभिजित पाटील यांच्या प्रचारार्थ मानेगाव इथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार ओमराजे निंबाळकर व खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या जाहीर सभेचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी बोलताना खासदार ओमराजे निंबाळकर म्हणाले की पंतप्रधानांनी अजितदादांना कारवाई करण्याचा इशारा दिला होता, मात्र त्यांनी सरकारला पाठिंबा दिल्यानंतर त्यांना थेट उपमुख्यमंत्री करून अर्थ खातं देण्यात आलंय. सत्तर हजार कोटींचा घोटाळा करणाऱ्या अजितदादांना जर पंतप्रधान कारवाई करणार असं म्हणत असताना त्यांना उपमुख्यमंत्री करत असतील तर कोणावर विश्वास ठेवायचा असा सवाल उपस्थित करत त्यांनी भाजपा सूडबुद्धीनं कारवाई करत आहे, पक्षफोडीचं राजकारण केले, मराठा समाजात शांततेत आंदोलन करत असताना लाठीचार्ज केला, आता ते म्हणतात बटेंगे तो कटेंगे, याला माझं एकच उत्तर आहे, जुडेंगे तो जितेंगे असं म्हणत त्यांनी मोदी पंतप्रधान हिंदू खतरे में कसा असा सवाल उपस्थित केला. अनेक वर्षापासून रखडलेली विकास कामं पूर्ण करून मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी मतदानरूपी आशीर्वाद देऊन मला निवडून द्यावं असं आवाहन अभिजित पाटील यांनी केले. यावेळी माढा सकल मराठा समाज आणि जिल्हा दूध संघाचे संचालक व माढा नगरपंचायत नगरसेवक राजाभाऊ चौरे तसेच कुर्मदास साखर कारखान्याचे माजी संचालक हिंदूराव आरे, अमरसिंह काटे व जामगाव विधान विद्यमान सरपंच सोनाली हरिदास सरवदे, हरिदास नागनाथ सरवदे, बुद्रुकवाडीचे विद्यमान सरपंच पूजा गणेश माने यांनी अभिजित पाटील यांना पाठिंबा दिला.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.